तिथं गेलो आरामशीर.
नाही जमेल. व्हायरल व्हायला नाही डॉलर झाले. त्याच्यामुळे आमचं जायचं काम ते पण आहे.
मी इथूनच बंद पण नका करू.
काय रे?
100 स्टोरी याच्यामध्ये.
ताई मी. हा. काय केलं का? सगळी सेम नावाचं आहे, फक्त माझ्या मोठ्या भावाचं जास्त. लय मस्त माणूस आहे. ना.
लगेच
हाय, कसे आहात मित्रांनो? जय भीमराव बुद्धा, जय शिवराय. कसे आहात?
हाय, चाललोत आम्ही आता गावी.
रमा.
जालना.
ही माझी ताई आहे. ठीक आहे. आत्ता मला रात्रीचे किती, 11:30?
11:45 झाले असतील.
11:45 झाले, आम्ही चाललो आहेत गावी आणि आता ट्रेनमध्ये आहेत, बघू शकतोय बघा ट्रेन वगैरे. रमा आहे, ताई आहे. मुंबई लोकल नागेश, हाय नागेश.
तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Hi, welcome. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहे? अंकुश दादा, हाय, हॅलो.
काय तुला पुढे खाऊन उंचवाची सोडा काय नाही होते आम्ही. नागे दादा, क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. कशा आहात? कुठे चाललात? जालना, जालना, जालन्याला चाललोत आम्ही. आता नाही, सकाळची ट्रेन आहे, पण बच्चा पार्टी सोबत आहे. सकाळी काय उठणं होणार नाही. 5 वाजताची ट्रेन आहे.
घ्या ना, घ्या तुम्ही, घ्या थोडं काही घ्या.
मग घरूनच आम्हाला निघणं लागणार, त्याच्यामुळे आम्ही आधीच याच्यामध्ये जातो CSTला. नांदेड माहीत आहे का? हो, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
नांदेड आपल्याकडे, नांदेड आपल्याकडे,
माहिती आहे ना आपल्याला नांदेड
नांदेडला.
माहिती आहे दादा, माहिती आहे. मी नांदेडचा आहे. हो का? ओके, ओके. आम्ही जालना जिल्ह्यात
जालना जिल्हा, जालना जिल्ह्याचे आहोत आम्ही. आता आमची उद्या सकाळची 6ची ट्रेन आहे.
5, 5:10.
हा, 5:10ची बच्चा पार्टी आहे. बघा, सोबत कसे गेम चालू आहे, बघा कसं खेळताय. ठीक आहे, सोबत ताई आहे, रमा आणि मी. आणि तिथे मला वाटतं 11:45 वाजले. आता आम्ही दादर स्टेशनला पोहोचलो. दादर स्टेशन. हा,
11:45.
येस, 11:45 झाले तर आम्ही आता दादर स्टेशनला आहोत.
रात्रभर किती मध्ये राहणार?
आणि रात्रभर किंवा आम्ही कुठं असणार आहे?
किती मध्ये
<laughs>
CST.
CST मध्ये असणार आहे.
सीएसटी, सीएसटी, सीएसटी ला किती बोलतो?
हा,
सीएसटी मध्ये थांबणार आम्ही.
कुठे राहता तुम्ही? मुंबई.
आम्ही मुंबईला घाटकोपरमध्ये राहतो. घाटकोपरमध्ये राहतो दादा. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. काय माहिती तुम्हाला आवाज येतो का? ट्रेनमुळे तुम्हाला आवाज येत
आवाज कदाचित आवाज येत नसेल ट्रेनमुळे, आहे ना?
ट्रेन, ट्रेन, ट्रेन.
Thank you सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. कुठे राहता?
घाटकोपर, घाटकोपरला.
भटवाडी मध्ये.
भटवाडीमध्ये नाही का?
झाड
मी मुंबईत अंधेरी पश्चिम येथे राहत होतो. हो का? आम्ही घाटकोपरला राहतो दादा. मग का गेला तिथून? अंधेरीहून का गेलात गावी? अय्यून, अय्यून कुठे जातात?
श्याम ब्लॉग. श्याम दादा, आम्ही चाललो आता कुठे? जालन्याला चाललो, जालना. गावी चाललो, गावी. Welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आवाज येतोय का? Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल thank you. हे बघा, आलं कोण येऊन अंधेरा मूर्खाची अवलाद.
काय काय
काय ग?
त्याला हाईट करून टाकणार आपण त्याला.
बोला. ओके ताई, काय चाललंय बाकी? कुठून कुठून आहेत प्लीज कमेंट मध्ये सांगा.
हॅलो, कसे आहात? रमाचा लाईव्ह चालू आहे, ताई तिकडे बसली आहे.
अवघडच आहे ते.
तर आम्ही राईट आणि आता आम्ही CST दादरला जाणार आहोत, छत्रपती शिवाजी टर्मिनसला.
कुठून कुठून आहेत प्लीज कमेंट मध्ये सांगा.
तिथून परत आम्ही ट्रेन पकडणार आहोत आणि ट्रेन पकडून गावी जाणार. 6ची ट्रेन आहे, चालू आहे. कोणाला लाईव्ह जॉईन करायचं प्लीज करा.
मग ताई, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जाताय का? हो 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 दादा, नागेश दादा, हो, तिकडे चाललो आहे. सोलापूर मधून आहे, तुम्ही कुठून आहात?
रात्रीचे 11:45 वाजले बघा. ट्रेन मध्ये
दादासाहेब दादा, मी मुंबईमधून आहे. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
रमा आहे आणि 4-5 लोक आहेत फक्त, 4-5 लोक.
ताई, मी पुण्यातून आहे. हो का? आम्ही मुंबईमधून.
बघा बच्चा पार्टी कशी झोपली. अरे बघा, बसले नाटक झोपलं दिसतंय. हा दुसरा बघा
कोणती रेल्वे आहे जाण्यासाठी? तपोवन, तपोवन आहे.
बघा आणि इकडे बघा, इकडे ट्रेन खाली आहे बघा.
तपोवननी जाणार आहे.
है ना, फक्त रमा, मी, ताई आहे.
तपोवननी जाणार, कारण की आपलं याने गेलं ना तर लय उलट्या वगैरे होतात, मग आम्हाला ट्रेनच परवडते.
ड्रायव्हर जमत नाही.
बघा, रमा लाईव्ह घेते दुसऱ्या याच्यावरती. ताई बसली आहे. <laughs> तुमचा जीव सगळा तिच्या घरी आहे.
वेस्टर्न ऑफ सेंट्रल, सेंट्रल आपण कोणचं वेस्टर्न आहे का सेंट्रल? सेंट्रल लाईन आहे ना आपली?
काय हा सेंट्रल आहे ना आपली central.
Central line.
Okay, station वगैरे आता आलंय. भायखळा स्टेशन आलं, Byculla.
I am the real monster.
Byculla station. बच्चा पार्टी ना खूप परेशान.
Welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता कोणतं स्टेशन आलं?
बाय.
भायखळा, भायखळा
भायखळामध्ये आलेलो आहेत आता सध्या.
आपलं लास्ट स्टेशन आहे ना?
हा,
आपलं लास्ट आहे स्टेशन. हा हा, लास्ट स्टेशन.
आरामात.
प्लीज पटापटा लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ आवडले तर.
मित्रांनो, गावी खूप चांगले ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
कल्याण. ओके,
ठीक आहे, विथ फॅमिली आहे, मजा खूप येणार आहे. खूप सारे धमाल करणार आहोत आम्ही गावी जाताना. बरं, एकदम खूप मजा येणार आहे सगळं असं है ना. आम्ही तुम्हाला शेतातला व्हिडिओ बघणार दाखवणार आहे. खूप चला बघूया सीएसटी ला केव्हा पोहोचतोय आपण आता.
मग रिटर्न मुंबईला कधी?
सीएसटी ला पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
12 तारखेला येईल श्याम दादा. 12 तारखेपर्यंत रिटर्न येणार आहेत आम्ही. 10-12 तारखेला रिटर्न. जास्त दिवस पण राहणं नाही जमणार ना, मुलांच्या शाळा पण चालू झाल्या तर लवकरच येणं आहे आम्हाला.
ते आमच्या ताई येतं.
आवाज
हा?
हवा बसून.
आवाज येत नसेल तुम्हाला, आवाज येतो का? म्हणून तुम्हाला बोलले होते मी थोड्या टायमाने तुम्हाला, त्याच्यामुळे बोलले होते मी. नंतर येऊया.
लग्नाचं बाई.
सांगा भीम कुणासाठी लढला?
बरं बरं बरं.
Hi, hello Rama Kharat, good night, safe journey, take care. Thank you, thank you, thank you.
आवाज ऐकला असेल.
कोण दाजी?
तनी तनी दाजी झोपले.
Shyam,
हा.
thank you दादा, धन्यवाद. Good night. Gopal, Gopal दादा, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सतीश दादा, हाय, हॅलो, welcome. परत एकदा तुमचे आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. ट्रेन हो, यस यस. वन्नू सौरभ, वन्नू सौरभ, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Welcome. सांग भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडितांना वेडला. Thank you, एवढं छान हात पाठवल्याबद्दल धन्यवाद. सौरभ ब्लॉग, बंधू सौरभ ब्लॉग. कुठून आहे ताई तुम्ही? ताई आहे का दादा आहे? राकेश दादा, जेवण वगैरे केलं का नाही? जेवण करून चालू. दादा कुठे आहे? सुरेश दादा आले आहेत आपले. सुरेश दादा, दादा पण आहेत तुमचे. तुमच्या दादाला कुठं सोडणार नाहीये. <laughs>
Hi everyone, how are you?
Suresh दादा, सुरेश दादा.
एवढी चिठ्ठी. सुरेश दादा कुठे? हॅलो सुरेश दादा, कसे आहात? काय नाही, ट्रेन मध्ये उभे आहे मी. ट्रेन मध्ये.
ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you, thank you Shyam blog.
ताई, तुमचे व्हिडिओ छान आहेत.
धन्यवाद.
Okay, Sam blogs, thank you bro, thank you very much, thank you यार.
आणि तुम्हाला सपोर्ट पाहिजे असेल तर माझ्या एका व्हिडिओवर जाऊन प्लीज कमेंट करा. मी रिटर्न लगेच सपोर्ट करीन तुम्हाला पण. अनिता, अनिता ताई, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. MP 4283, तुमचं पण आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
गणेश दादा, मी मुंबईला राहतो, पण आमचं मूळ गाव जालना जिल्हा आहे. किरण, हाय किरण दादा, तुमचं पण
मुंबई मुंबई बाबा.
हा?
आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
मुंबई मुंबई म्हटलं रातभर चालू आहे ना.
मुंबई
झोपत नाहीत लोक.
आहे ना?
मुंबई कधी झोपतच नाही, रात्रभर ट्रेन चालू, लोक पण चालणार.
म्हणून इथं बिमारी जास्त आहेत मुंबईत.
<laughs> असं काय नाही होत आई, चौकटच बिमार आहे असं.
गावाचं हेल्दी वातावरण आहे ग.
हा, ते पण आहे.
गाव नॅचरल आहे रे, इथं काय.
मला तर आता असं वाटतंय की उगाच मुंबईमध्ये लग्न झालंय.
हा ना?
पहिला असं वाटायचं मुंबई,
हा.
आता कंटाळा आलाय मुंबई.
तुम्ही बोईसरचे का राहता? एकटे एकटे फिरायला जात आहेत वा असं करता होय? बरं, समजलं समजलं सती दादा, असं काही नाही, एकटे एकटे फिरायला नाही.
फॅमिली आहे पूर्ण.
कशी माझ्या सासऱ्यांची तब्येत बरी नाहीये, त्याच्यामुळे त्यांना आम्ही बघायला पण चाललो होतो. आता फॅमिली पण बघणं जरुरी आहे, त्याच्यामुळे आम्ही गावी त्यांच्यामुळे चाललो होतो. पण तुम्हाला व्हिडिओ पण छान छान बघायला भेटतील. गावी आम्ही फिरणार, धमाल वगैरे करणार, शेतामध्ये जाणार. आमचं शेती पण खूप मोठी आहे.
आता आपल्या शेतात हे असत कापूस,
हा.
हा.
कापूस बिपूस कारखाना.
त्याच्यामध्ये का मस्त वावर व्हिडिओ वगैरे काढून टाइमपास कर सकता.
तुम्ही भुईसरचे का राहता? भुईसरचे नाहीये दादा आम्ही.
तुम्ही बोईसरला राहता का?
नाही नाही, घाटकोपरला राहतो आम्ही.
बोईसर लय लांब आहे बाबा.
घाटकोपर. बोईसर मला माहितीच नाही. मला मुंबईमध्ये का बोईसर?
हा,
बोईसर मुंबईला.
नाही माहिती मला.
मुंबईला आहे ना बाबा.
हा ना, नाही माहिती मला.
दहीसर बोईसर तर तिकडं.
हा हा, दहीसर माहिती, बोईसर नव्हतं माहिती मला.
मार खायचा का तुम्हाला?
सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्यातून
म्हणजे आत्याला आम्ही दवाखान्यात नेलो का, ते दवाखाना दहीसरच्या आणि बोरिवलीच्या मध्ये.
हा. प्लीज कमेंट करा.
हजार रुपये येण्या जाण्याचे.
कमेंट केली तरच मला बोलायला समजत आहे, नाहीतर मग माझे असंच बकवास आवाजात गाणं ऐकायला लागेल, मग काय करायचं?
चष्मा वाकडा झालाय बाबा.
कस काय?
काय माहिती, डबला बिबला असा झालाय.
<laughs>
कसं काय?
तुम्हाला जाणवायलाय ना, तुम्हाला नाही जाणवत.
असं नाही वाटत.
तुम्हाला जाणवलं.
कुणासाठी लढला
हा, इकडून थोडस
हा.
भल्या
वरतून झाला, इकडून थोडस आहे आहे.
लढला.
धराव साहेब.
काय झालं?
बोला ना.
बोल ना.
जरा बोला बोला.
मी हा. हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. कसे आहात मित्रांनो? काय चाललंय? तुम्ही बोईसरला राहता की डोंबिवलीला?
12ला 2 मिनिटं बाकीच आहे.
दादा, आम्ही घाटकोपरला राहतोय. घाटकोपरला, बोईसरला वगैरे नाही राहत आम्ही. कुठे कुठल्या गावी जात आहे सतीश दादा? सतीश दादा, चालूच आम्ही जिल्हा जालन्यामध्ये. ठीक आहे. बच्चा पार्टी आहे बघा. हे बघा, कसे नाटकं चालले त्या दोघांचे बघा.
ट्रेन खाली ना
तर काय करावं, जे टाइमपास चालू आहे आणि स्पेशली म्हणजे गावी खूप आणि मन वगैरे काहीतरी चेंजेस असावं, त्यासाठी चालत गावी.
मला काय वाटतंय,
बाकी काय बोलता सगळं फॅमिली टू फॅमिली कशा आहात?
सगळ्या घरात घरातच व्हिडिओ झाले ना, कुठं बाहेर
गणेश दादा, तुम्ही भुईकर नाही? गणेश दादा, आम्ही आहोत कुठल्या?
त्याच्यामुळे आता मी जास्त करून घरातच काढते.
ओके सतीश दादा, अहो दाजी बसून घ्या, उभा राहून पाय दुखतील. ओके सतीश दादा. <laughs> अहो असं काही नाही आहे, बसलोच आहे.
सगळ्याची दाढीच झाली त्याची.
अहो खालीच बसलोय बघा. सोबत बहीण आहे, ताई आहे, बच्चा पार्टी आहे, सगळेच आहेत. पलीकडच्या आई काय म्हणत आहेत? कोणत्या पलीकडच्या आई?
कोणती आई?
हा, हो ताई ना.
मी म्हणलं चष्मा बिस्मा लावला.
<laughs> हो ती माझी ताई आहे. हेच बोलताय का? ही समोर हे रमा बसलेली आहे, ठीक आहे. समोर ताई आहे, माझी बहीण आहे मोठी, माझ्यापेक्षा थोडीशी मोठी आहे. है ना. रमा आरामसे बसली आहे. हे बघा, हे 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 गंगाराम बघा दोघं. त्यांना फक्त गेम गेम आणि गेम गेमच खेळायचं. हे बघा, दुसरं काय नाही. आणि CST आले, चला लवकर, चला चला चला, CST आलंय. हे सौरभ सवड्या थैली घे रे लवकर.
हे चल सौरभ, घे लवकर. घ्या ना, घ्या ना.
हा, चल चल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला CST मध्ये आलोत आम्ही आता. इकडे चला ना, इकडून चल ना. काय खरे,
हे खूप लोक आहेत ना.
आरामसे आरामसे, कुठून चला, काही प्रॉब्लेम नाहीये. पड पडू द्या, पडू द्या, पडलं, पडू पडू, काय होत नाही. अच्छा, येड्याची जत्रा.
अरे काय आहे? पोरं बाबा रे बाबा,
काय पोर ते ना, खरंच ना.
चांगलं आहे का हे असं?
अरे पण उतर, तू कसं उतरणार मग? कोणत्या दिशेने उतरणार?
उतरणार मी ट्रेन थांबल्यावरच उतरणार आहे. मी अशी उतरतच नाही.
उतरायचं असलं ना तर ह्या दिशेने
चल चल हा.
हा, पण मी आता उतरणारच नाही. जेव्हा ट्रेन सगळी थांबत तेव्हाच उतरत.
त्या त्या दिशेने. पागल आहात तुम्ही.
अरे काय समजतं तुम्हाला रे?
असं काय, असं पटऱ्याने असं उतरायचं नाही कधी.
अरे तो येड्याला माहिती नाही, काय नाही, काय नाही, कसं नाही. हे मोबाईल कुठे आहे तुझा? मोबाईल कुठे आहे? दे का मोबाईल, चल.
मला काय माहिती होतं एवढं होईल ते. येड्यावर
तसंच होत असते ट्रेन तरी पण स्लो होती आणि फास्ट असते ना.
नाही तो उतरायचं बी झाला तर असं असं करायचं.
अरे बेटा सुभाष, असं करायचं नाही बेटा, चुकीचं आहे ना. ठीक.
खाली उडी मार.
बघा, सगळे उतरलो आम्ही आता ट्रेनमध्ये. खरं आहे की नाही? काय हे हे बच्चा पार्टी ना सगळं वेगळंच रूप दाखवलं त्यांनी चला.
नाही रे बाबा, असं नाही करायचं. येड्यावानी.
होय रे बा. हे घे, चल. आणि 2 मिनिट शूट घेऊया. चल पकड. शूट घेऊ ना.
हे चला, चल, पटकन.
आई नमस्कार. आई नाही, ताई येत. आई नाही येत, ताई येत सतीश दादा.
ताई, मी ताई. चालेल, तुम्ही आई म्हटलं तरी पण.
तुमच्या तुमच्या दाजीची बहीण आहे ते. तुमच्या दाजीची बहीण म्हणजे माझी ननद.
सगळे मला आईच म्हणायला लागले तर सुभाष.
दादा, सगळे बॅग घ्या, विसरू नका. नाही नाही सुरेश दादा, नाही विसरलो. दाजी, कम्फर्ट द्या तुम्ही. खरोखर चालून ट्रेनवरून उडी मारतो व्हिडिओ.
आहे अजून तसंच आहे.
कानफटीत त्याच्या हे दादा म्हणते ते याच्या कानफटीत द्या. खरोखर चालत्या ट्रेनमधून उडी मारतो ना, त्याच्या मुळे खरंच मारा.
बरोबर आहे ना.
त्यांना समजलंच नाही. त्यांना वाटलं सगळा रोड हे रिकामाच आहे, तर मारली. नाही गावपणा करता राव तुम्ही पोर. नालायकवाणी करतात, खरंच नालायकवाणी करतात मुलं ना माझे. खरं चालत्या ट्रेनमधून उडी मारली त्यांनी. त्यांना ना आकलीचा भाग नाही. चला, बाकी काय चाललंय मग? एस के नाही नाही, तुमची पोरं खरंच नालायकवाणीच करतात.
बरोबर आहे ना, त्यांनी बघितलंय का? काय करायचं?
काय नाही म्हटलं, एक शॉर्ट व्हिडिओ घेतला असेल.
काय झालं?
एक शॉर्ट व्हिडिओ घेतला असेल.
काय?
शॉर्ट व्हिडिओ घेतला असेल.
चल चल ना.
हे तुमचं लाईव्ह चालू आहे ना?
हे पण चालेल, काय होतं? परत लाईव्ह होतो आम्ही आता.
चला, मी थोड्या वेळाने लाईव्ह घेतो आम्ही तिकडे गेल्यावर.
हा.
अहो, कोणतरी कोणतरी असून देऊ. माझ्या आईच आईच म्हण म्हटल्यावर आईच म्हणतात. बरोबर आहे, बरोबर आहे दादा.
काय?
कोणी पण असो, आई म्हटल्यावर आईच असतात.
ठीक आहे, मग आई ते म्हणलं ना, मग काय प्रॉब्लेम नाही. बोलू शकता आई.
बरोबर. सतीश दादा, चला बरं, 5-10 मिनिटांनी आपण लाईव्ह घेऊया आतमध्ये गेल्याच्या नंतर. आता थोडं मी थांबवते इथे लाईव्ह आपली. बाय.